सीसीआर न्यूज में मैं रोहित चौहान आपका हार्दिक स्वागत करता हूँ शहर वाहतूक उपशाखा विठ्ठलवाडी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुखदेव पाटील यांच्या तर्फे वाहतूक सल्लागार व्यापारी शिक्षक रिक्षा चालक मालक आज रोजी मीटिंग आयोजित करण्यात आली सर्वांनी आप आपल्या समस्यावर चर्चा करण्यात आल्या तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुखदेव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माध्यमातून बॅरकेट गिफ्ट म्हणून भेट देण्यात आली यापुढे सुद्धा वारंवार वाहतूक पोलिसांतर्फे सांगितले जाते की बहिणीने सुद्धा आपल्या भावाला हेल्मेट म्हणून गिफ्ट देण्यात यावी पोलिसांना सुद्धा भेट वस्तू द्यायची असेल तर अशा वस्तू दिल्या तर जेणेकरून बंदोबस्त मध्ये पोलिसांना याची मदत होऊ शकते चला तर पाहूया पी सी आर न्यूज बातमी तुमची नजर आमची आज रोजी पत्रकार पाटीलताई आणि रोहित रोहित चव्हाण न्यूज यांच्या माध्यमातून त्यांनी आमच्या वाढदिवसालाच आम्हाला हे गिफ्ट गिफ्ट द्यायचं तीस एक दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी ठरवलं होतं परंतु अपर कारणास्तव मी ते बाहेर असल्यामुळे मला ते गिफ्ट त्यांना स्वीकारलं आलं नाही पण ताईंनी आज आम्हाला जे गिफ्ट दिलं ते अतिशय चांगल्या प्रकारचं गिफ्ट दिलं मी नागरिकांना या उल्हासनगर बदलापूर अंबरनाथ भागामधील सगळ्या नागरिकांना विनंती करतो की जे हे बॅरिकेड अतिशय उत्तम दर्जाचं मजबूत बॅरिकेटिंग हे वाहतुकीचे नियम किंवा बंदोबस्त यासाठी ताईने आम्हाला दिलेला आहे असं प्रत्येक नागरिकांनी हे पोलिसांना मग पोलिस ठाणे असो वाहतूक विभाग डिपार्टमेंट असो या ठिकाणी जाऊन यथाविस्त एक तरी बॅरिकेट हा गिफ्ट करावं जेणेकरून पोलिस ठाण्यामध्ये येणारा बंदोबस्त किंवा आपत्कालीन परिस्थितीमध्ये बिल्डिंग पडली तर त्या ठिकाणी बॅरिकेड लावण्याकरता करते किंवा कुठलीही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर त्या ठिकाणी बॅरिकेडिंग त्या ठिकाणी करणे आवश्यक असते पोलिसांना बॅरिकेड उपलब्ध नाहीत आणि म्हणून महानगरपालिका किंवा नगरपालिका यांच्याकडून बॅरिकेड मिळण्याच्या ऐवजी पाटीलताईंनी मनापासून एक एक बॅरिकेड हे त्यांनी दिलेले आहे मी मनापासून त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो आणि नागरिकांना अपील करतो की आपण आपल्या प्रिय व्यक्तीच्या वाढदिवसाला पोलिसांना जर प्रेम करत असाल तर आपल्या घरगुती माणसाच्या वाढदिवसाचा एक बॅरिकेड पाच हजार रुपयाचं गिफ्ट द्यावं अशी हो, अपील करतो थांबतो आणि पोलिस विभागाच्या वतीने व ठाणे पोलीस आयुक्त वतीने मी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो नमस्कार विठलवाडी वाहतूक उपशाखेत आज वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुखदेव पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरक्षा विभागाची एक सभा बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे आज या उल्हासनगर शहरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण विविध सण उत्सवाच्या माध्यमातून संपन्न होत असतं आणि या उत्सव साजरा करण्यासाठी वाहतूक विभागाचा अतिशय मोलाचं सहकार्य नागरिकांना या ठिकाणी मिळत असत कुठलाही प्रश्न असला वाहतुकीच्या संदर्भात कधी आपण वाहतूक विभागाला जर आपण कळवलं तर पुढच्या क्षणाला ही लोक त्या ठिकाणी उपस्थित होतात आणि ते समस्या निवारण्याचा अतिशय चांगल्या प्रकारे प्रयत्न करतात सुद्धा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या विभागातील सर्व जे अधिकारी आहेत पोलीस कर्मचारी आहेत हे नागरिकांच्या समस्येसाठी सोडवण्यासाठी अतिशय तत्पर असतात कुठेही जर समजा वाहतूक कोंडी झाली तर ताबडतोब त्या ठिकाणी ती वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी ही मंडळी सगळी त्या ठिकाणी तत्परतेने त्या ठिकाणी काम करीत असतात सुरक्षा सप्ताह देखील या वाहतूक शाखेच्या विभागाने अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी संपन्न झालेला आपण बघितलेला आहे या वाहतूक सप्ताहानिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन झालं होतं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं त्याचप्रमाणे जे काही त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या होत्या त्या अतिशय कौतुकास्पद होत्या आणि या शाखेच्या वतीने वाहतूक उपशाखेच्या वतीने नागरिकांच्या समस्याला अतिशय महत्व दिलं जातं आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत या सभेमध्ये चांगल्या प्रकारची चर्चा नागरिकांच्या सुरक्षेसाठी त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे अशाच प्रकारचं सहकार्य आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुखदेव पाटील साहेब आणि त्यांचे अधिकारी त्याचप्रमाणे त्यांचा स्टाफ यांच्याकडून निश्चितच भविष्यात मिळतील याची आम्हाला खात्री आहे आणि चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन आज साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे त्याबद्दल आम्ही सगळ्यांच्या वतीने साहेबांना मनापासून धन्यवाद देतो नागरिकांच्या समस्येसाठी समस्या सोडवण्यासाठी तत्पर असलेलं हे जे हा दो विभाग आहे या विभागाचा दे याचा मी अभिनंदन करतो आणि आभार देखील या व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र चलिए मैं आपको लेकर चलता हूँ साईं कलश बैंक्वेट हॉल में यह एक आलिशान हॉल है जहाँ आप हर तरह का सेलिब्रेशन कर सकते हैं जैसे बर्थडे पार्टी वेडिंग स्मॉल गेट टुगेदर कॉकटेल पार्टी हमारे यहां लेडीज़ एंड जेंट्स के लिए सेपरेट चेंजिंग रूम अवेलेबल है हमारे पास ख़ुद की कैटरिंग सर्विस है हमारा हॉल डोंबिवली कल्याण अंबरनाथ बदलापुर से नियर बाय है तो आप किस बात का इंतज़ार कर रहे हैं जल्द से जल्द नीचे दिए हुए नंबर्स पर संपर्क करें हमारा पता है साई कलश बैंकुट हॉल नियर रेहमंड शोरूम शांति नगर उल्लास थ्री